पाटलांनी जो काही डेडलाईन दिली होती शंभूराज देसाई भेटल्यानंतर, ती काही तासामध्ये आता संपली. परंतु आता त्याचं खापर त्यांनी महाविकास आघाडीने जी काय त्यांनी बैठक बोलवली होती सर्वपक्षीय, त्याला महाविकास आघाडीचे नेते गेले नव्हते म्हणून वेळ लागतोय, बहिष्कार टाकला होता, त्यामुळं 2 महिन्याची मुदत मागितलेली होती असं ते म्हणतायत आता त्या डेडलाईनवर.
असं आहे की जे कोणी असं बोलत असतील मला माहीत नाही, जे कोणी बोलत असतील त्यांचा बहुतेक वरचा मजला रिकामाच आहे म्हणून ते असं बोलतात. तुम्ही जरांगे पाटलांना 13 तारीख जी दिली होती त्यावेळेला तुम्ही आम्हाला पक्षांना बोलवून तारीख त्यांना दिली होती का? 13 तारखेच्या आत आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करतो ह्या आम्हाला विरोधी पक्षाच्या सगळ्या नेत्यांना बोलवून सगळं सर्वपक्षीय बैठक घेऊन तुम्ही दिली होतीत का? नाही, तुम्हीच दिली होतीत ना. त्याला आम्ही विरोध केला का? नाही. मग आम्हाला बोलवण्याचं कशाला फारस करताय हे लक्षात घ्या. ते एक दोन दिवस बोलतील हे, परंतु आता लोक खूप हुशार झालेली आहेत, खूप हुशार झाले आहेत. दुसरी गोष्ट, तुम्ही 2013 पासून जर आजपर्यंत बघितलं तर त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा नंतर उद्धव साहेबांचं सरकार असेल, त्यावेळेची मी तुम्हाला किस्सा सांगतो की ज्या वेळेला भाजपाचे 12 आमदार मी सस्पेंड केले होते, मी तालिका सभापती होतो, आठवतं का तुम्हाला? त्या दिवशी काय ठराव होते? त्या दिवशी ठराव मराठा आरक्षणाचा एक ठराव होता सरकारतर्फे केंद्र सरकारकडे पाठवण्याचा, आणि ओबीसी आरक्षणाचा एक ठराव होता. का भाजपाने गोंधळ घातला? म्हणून भाजपाच्या लोकांना सस्पेंड करावं लागलं, कारण त्यांना ते ठराव पारितच करायचे नव्हते. भाजपाला असं वाटतं फक्त चाणाक्ष आम्हीच आहोत, चाणक्य आम्हीच आहोत. आता हे फार झालं. एक देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये ठराव केला तेव्हा आम्ही विरोध केला होता. आम्ही विरोध कधी केला? तुम्ही आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही त्यांना शब्द दिलात, आम्ही विरोध केला? नाहीच केला. आमचं म्हणणं लोकांना फसवू नका. तुम्ही तिथं जे काही तुम्ही लोकांना कबूल करताय ते तुम्ही द्या. त्यामुळं आमच्यावर त्यांनी खापर फोडलं तरी सुद्धा आमच्यावर खापर फुटणार नाही, त्या खापऱ्या त्यांना खायची वेळ येईल.